ए, व्हिडिओ काढायची की नाही? अगं तू बोललेलीस ती,
अरे सगळे झोपलेत, तेव्हा लाईट लावूया.
तू बोललेलीस ना स्कूलमधनं आल्यात.
तर बघा लाईट लावली आहे. मॅडम झोपा काढतायत. मॅडम, मॅडम जय महाराष्ट्र मॅडम. मॅडम, ओ Varsha
इथे कारची व्हिडिओ
ए, गप
madam,
काढायची की नाही?
तुझी video.
Varsha madam, अरे वर्षा मॅडम व्हिडिओ चालू आहे. वर्षा मॅडम, ओ वर्षा मॅडम.
गप्पा
हा ग,
गप ना परी.
परी काय बघितलात मंडळी, पोरं बाळं विषय म्हणजे दमून आलीत. तो का आयुष आतमध्ये येतोय, आला.
एक कारची व्हिडिओ काढायची की नाही?
ही परी इथं आहे आणि हे बघा मॅडम कशा झोपा काढतात.
हे जरा गप ना 2 मिनिटं.
मॅडम, ओ वर्षा मॅडम, हे घ्या तुमची मुलगीची
तर पाणी.
ते सगळं वाटण हे करायचंय.
शाळेची बॅग.
काल त्याशी वाटणे आणलेली.
अरे मंडळी काय म्हणायचं ह्या लोकांना, बघ एकदा लोकांची जर घरातली कामं करा. एक सोडून 2 किलो वाटाणे आणले माझ्या बायकोसाठी. बोललो माझी बायको बिचारी वाटाणे खाईल.
अंग
हां, 2 किलो वाटाणे आणले वर्षा बघ.
सर्वांच्या अंगाला लावून तुमच्या आता.
ए मम्मी, आज चवलीची भाजी करा.
काय काय बोलीस
तू गप ग चवळी अंगाला लावते एखाद्याच्या.
ए मम्मी, चवली
परी? हे वाटाणे नको नको दे, मग लोकांना विकून टाकतो.
नको.
80 रुपये किलो दे.
80 रुपये किलो.
हा
80 रुपये किलो. मी किती आणली मग?
कशा आणलीस तू?
40 रुपये अर्धा, 80 रुपये किलोच आहेत मग.
50 रुपये किलोने आणले वाटाणे, 50 रुपये किलो. आयुष खरं सांग काय?
50 रुपये किलो, 30 रुपये अर्धा.
हा
80 अर्धा.
30 रुपये अर्धा.
हा बरोबर, 30 रुपये अर्धा
किती आणले आयुष आपण? कसे किलो आणले?
30 रुपये अर्धा, 50 रुपये किलो.
अरे 30 रुपये, 60 रुपये किलो.
50 रुपये किलो. तो ज्ञानदीप आहे ना बुक स्टोअरवाला, त्यांच्या बाजूला होता हात गाडी घेऊन बिचारा उभा, आणि कोणच घेत नव्हतं त्याकडे वाटाणे.
हा.
मी गेलो आणि पहिली बोनी त्याची केली. आयुष कोणी केली पहिली बोनी?
पप्पानी.
आणि मी पहिली बोनी केली आणि त्या बिचाराला लाईन लागली. कळलं किती तुझा नवरा पुण्यवान आहे बघ. आयुष त्याला बोलून आलो की नाही मी?
ए मम्मी, हे घे.
हा.
काय बोललो त्याला मी?
अ बाई खरंच यार.
पहिला लिहायसल्या म्हणजे तुझ्याकडे हे आले, माणसं आले.
पप्पा,
आहे की नाही?
हा.
ए, हिला जरा बघा यार.
त्याला बोललो मी पहिल्यांदाच. आणि हे बघा अगडम बगडम परिताईने काहीतरी ग्रीटिंग काढलेली आहे.
ए काढ ना हे घे, काढ व्हिडिओ.
वा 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 वा.
हा व्हिडिओ काढ व्हिडिओ.
परी तू ग्रीटिंग काढलीस?
हा.
आलं बघा परीने ग्रीटिंग काढली स्कूलमध्ये.
हा,
नक्की तू काढलीस? कुठं बोलतो टीचर बघायला?
फक्त हे कापून मम्मीने दिलंय आणि बाकी सर्व हे मी केलं आतमध्ये.
ओके. अरे वा जबरदस्त. बघा मंडळी परीने हॅपी न्यू इयर 2025ची बघा ग्रीटिंग काढली आहे स्कूलमध्ये. आणि टीचर बघतील ती परीनेच काढलेली आहे, पण कटिंग विटिंग करून जे आहे ना ते.
स्टार पण भेटले एक. हा,
आणि हे बघा परीला स्टार भेटलाय.
हे एक स्टार पर टीचरने दिलाय, परीने 2 स्टार 3 स्टार लावलेले आहेत त्याच्यावर.
एकच
ओके, म्हणजे हे एक स्टार आहे तो परीचा आहे, टीचरचा आहे.
हा.
आणि हे 3 स्टार परीने स्वतःला दिलेत. परी तू स्वतःला टीचर का गं? नाही नाही, तू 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 म्हणजे तू असे स्वतः स्टार देतेस काय?
नाही, असेच काढले ड्रॉइंग साठी. ड्रॉइंग साठी काढले, ड्रॉइंग.
पण त्या स्टारच्या बाजूलाच काढलास.
डिझाईन आहे डिझाईन.
ये तो गलत बात है परी, ये तो गलत बात है. <laughs> मस्त की मस्त बघा खूप छान अशी परीने ग्रीटिंग काढलेली आहे. परी ग्रीटिंग तू कोणा दिला, मला की मम्मीला?
हा,
कोणा देणार?
मम्मीला.
मम्मीला देणार.
चांगला डोळा लागलेला.
या आयुष, आपण जे समोसे आणलेत ना त्या समोशामध्ये हिचा एक समोसा कट कर.
कशाला तुम्ही एवढं लवकर आला तयार? जरा डोळा लागलेला जरा.
अरे काही माणसं झोपाळू आहेत रे, झोपाळू.
अगं मी सकाळी पण झोपलीच ना.
चला जा. हा, ही गोष्ट एकदम पॉईंटशी बोलली परी, तू वकील होणार 100%.
डबे बनाय तू उठलेलीस, घरातली कामं कर तू करवतीस.
हा काय फक्त जेवण बनवलं, टिफिन मध्ये भरलं, दिलं बाबांना, झोपायचं.
हा हा बोललीस तुला जेवण तूच केलंस.
आणि वरती अनुपमा बघायचं मोबाईल वरती.
तर तुला काय प्रॉब्लेम आहे सिरियलचा आणि तुझा काय प्रॉब्लेम आहे?
नाही, मी सिरियलला मध्येच घेणार.
का तू माझ्या सिरियलला मध्ये घेतेस?
असंच ती तुझी बहीण तरी लागते.
तू लाव ना, काय ते लावते ती, काय लावते?
तुला तुझ्या CID.
CID. मोठी CID म्हणतेस ना, बघते तुझी CID काढते मी.
आता परी आमची खूप आहे ना CIDचे सिरियल खूप बघते आणि खूपच CIDचे सिरियल बघते आणि सारखी आहे ना या आयुषला बोलते दया तोड दे दरवाजा. <laughs> बघा की दात काढते ही ही हे घे वाटाणे घे. आणि आज मस्त की व्हेज बिर्याणी कर वर्षा.
ए मम्मी गप ग, चवळीची भाजी.
नाही वर्षा व्हेज बिर्याणी,
चवळीची भाजी.
पण तू चवली खा, तू कच्ची चवली खा,
वर्षा व्हेज बिर्याणी.
चवळीची भाजी
कच्ची.
काय
तूच खा.
कच्ची चवली खा, कच्ची चवली.
काय हे कच्ची चवली खाणार परी?
अरे उठा रे भूताने, आले जरा जरा डोळा लागलेला जरा.
ती तुझ्या पण आवडीची आहे कच्ची चवली.
तू काय खाणार परी? तुला काय खायचंय?
हं?
तुला काय खायचंय?
चवली.
चवळी खायची आहे. अरे हे चवळी खाऊन चवळीसारखे झाले तुम्ही लोक. हा अरे हे वाटाणे खावा आणि थंडगार राहावा. सांगतो ते ऐका. 2 किलो आणले तुमच्या पप्पाने बघा, 2 किलो.
गोल गोल वाटाणे असतात ते दादा खातो म्हणून तो गोल गोल झालाय.
अरे बाबा आतल्या रूममध्ये जा सर्वांनी, उठा इथून.
आयुष्यपद वाटाणे का झाल्या म्हणतो. आई तुला काय बोलायचं सफाईमध्ये? तुला हे बरी बोलली आहे,
तिकडे वाकडे तिकडे झाले.
वाकडी तिकडी झाली बोलतो तुला.
आणि तू तुझं तर बटाट्यासारखा झालाय.
तू बघ, तू बघ, तू बघ.
हे जाऊन दे वर्षा, तर तुझं नाही माझं नाही, तू माझा एक बिर्याणी कर मस्त.
अहो ठेवा तिथे जाऊ दोघं तिघांनी पण आतमध्ये जरा, मला पडू दे इथून.
वर्षा ये नाच खोल बे. चला महाराणी गरम झाले.
हे मला आता CID बघते, कपडे चेंज करते आणि CID.
तर चला मंडळी, या अशा पद्धतीमध्ये आमच्या घरामध्ये फालतू चालू झाली आहे. शनिवार आहे, तर आज आम्ही बरेचसे व्हिडिओ काढणार आहे.
आणि मम्मी उद्या सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे.
काय वर्षा आज वर्षांनी काय
अरे काय सुट्टी दिली यार,
अग संडे उद्या.
तरी पण काय दिले टीचरला सांगायचं ना घरी घेऊन शिकव म्हणून मला जरा.
काय गरज नाही
पहिले तुला सुट्टी दे टीचरनी सर्वांना.
सर्वांना.
मग तू एक काम कर, तू टीचरच्या घरी घरी जाऊन राहा. चला तर मंडळी, आता आपण जाऊया मस्त की वाटाण्याची वर्षात व्हेज बिर्याणी करणार आहे. तर सर्वांनी या जेवायला.